बाहुबली 2 या सिनेमाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र त्याचबरोबर या सिनेमात भल्लाल देवची भूमिका साकारणाऱ्या राणा दग्गुबाती या कलाकाराच्या डोळ्याचीही चर्चा आता होऊ लागली आहे. भल्लादेव अर्थात राणाचा एक डोळा पूर्णपणे अधू आहे, म्हणजे भल्लादेवला फक्त एकाच डोळ्यानं पाहता येतं. मात्र सिनेमात किंवा ऑफ स्क्रीन तुम्हाला त्याच्याकडे पाहिल्यावरती याची जाणीव होणार नाही. अनेक वर्षांपूर्वी राणा दग्गुबातीला हा डोळा एका व्यक्तीनं मृत्यूपश्चात दान केलेला होता, मात्र त्या डोळ्याला दृष्टी मिळू शकली नाही. यापुढे राज्यातल्या प्रत्येक सिनेमागृहात राष्ट्रगीता अगोदर दादासाहेब फाळके यांच्या आयुष्यावरील एक शॉर्ट फिल्म अर्थात लघुपट दाखवला जाणार आहे. 55 सेकंदांची ही शॉर्ट फिल्म असेल. 54वा महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा काल पार पडला. त्यावेळी राज्याचे सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांनी याबाबतची घोषणा केली. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक असणारे दादासाहेब फाळके यांची काल 147वी जयंती देखील होती. त्यानिमित्तानं त्यांचं स्मरण म्हणून हा निर्णय घेतला गेला आहे.